नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अगदी वाटीभर ज्वारीपासून चांगलं भांडभर लाह्या बनवणार आहोत. श्रावण सुरू झालेला आहे आणि अगदी दोन दिवसावर नागपंचमी आहे आणि नागपंचमीला लाह्याचं खूप जास्त महत्त्व आहे हे तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. आपण मार्केटमधून लाह्या नेहमीच आणतो, पण आज आपण मार्केटमधून न आणता घरीच लाह्या बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. ह्यासाठी मी एक वाटी ज्वारी स्वच्छ चाळून साफ करून घेतलेली आहे आणि आता ह्याला दोन ते तीन पाण्याने मी धुवून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. तर तुम्ही गरम पाण्यामध्ये ज्वारी घातली तरी देखील चालेल, पण मी ह्या बाउलमध्ये बनवतीये तर मी बाउलमध्येच गरम पाणी घालून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून दहा मिनिट याला असंच ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर ह्या ज्या लाह्या आहे ह्या मी उपसून घेतलेल्या आहे आणि सगळं पाणी आपण यातलं निथळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं जाळीत काढलं आहे. आणि ह्याच्यानंतर काय करायचं, एक पांढरा कपडा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ही ज्वारी ओलावण्यासाठी ठेवायची आहे. तर तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर ही ज्वारी ओलवण्याची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. आता काय करायचं, याची अशी एक गठुडी बांधून ठेवायची आहे. ह्याला गाठ मारायचं आणि छान झाकून पॅक करून ठेवायचं आहे. ह्याच्यामुळे लाह्या खूप तडतड फुटतात आणि खूप छान होतात. तर ह्या पद्धतीने असं ठेवायचं आणि ह्याच्यानंतर ह्याच्यावर एक भांडं ठेवून याला रात्रभर किंवा साधारणपणे दहा तास आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर आता याच्यावर एक भांडं मी झाकून ठेवते. आता आपण भेटूया दहा तासानंतर. तर मी ही प्रोसेस रात्रीच केलेली असल्यामुळे आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी ही ज्वारी काढून घेणार आहे. तर ही जी गठुडी आहे ही सोडायची आहे आणि ह्यातली ज्वारी काढून घ्यायची आहे. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे. ज्वारी सगळ्यांच्याच घरी असते. फक्त लाह्यासाठी ज्वारी घेताना ती ज्वारी टपोरी पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिला छान स्वच्छ करून घ्यायचं आहे. जेवढी ज्वारी टपोरी असेल तेवढ्या तुमच्या लाह्या छान पडतात. तर वाटीभर ज्वारीमध्ये साधारणपणे बाऊलभर लाह्या आरामात पडतात. तर आता काय करायचं, एक पॅन मी ठेवलेला आहे गॅसवर गरम करण्यासाठी. पॅन छान गरम करून घ्यायचा. तुमच्याकडे पॅन नसेल तर तुम्ही कुकरचा वापर देखील करू शकता. तर ह्या पद्धतीने ही कढई मस्त गरम करून घ्यायची आहे आणि छान गरम झाली की याच्यामध्ये मुठभर ज्वारी घालून घ्यायची आहे. तर जोपर्यंत याच्या लाह्या उडायला सुरुवात होत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची, ज्यामुळे काय होईल, लाह्या अजिबात करपणार नाही.
तर मग मैत्रिणींनो, ह्या नागपंचमीला लाह्या नक्की घरी बनवा. तर अजून सुरुवात झालेली नाही आहे. आता गॅसची फ्लेम थोडीशी वाढली की ॲटोमॅटिक लाह्या उडायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता सुरुवात झालेली आहे, पण ह्या अगदी सगळीकडे पांगतील, त्यामुळे मी लगेच ह्याच्यावर झाकण ठेवलं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये कपडा घेऊन लाह्या फोडत होते. माझी आजी तशाच लाह्या बनवायची, मला थोडं थोडं आठवतं. पण आता नॉनस्टिक आणि हे झाकण जे आहे ह्याच्यामुळे लाह्या खूप मस्त होतात. तर ह्या पद्धतीने लाह्या अतिशय मस्त झालेल्या आहेत. आता काय करायचं, ह्याच्या साहाय्याने ह्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होईल, याच्या खालचं जे गडंग असतं ते निघून जाईल. त्या गडंगचा वापरही करता येतो. त्याचं लाह्याचं पीठ असतं, त्याचा उपमा बनवतात. त्यानंतर त्याचं थालपीठही खायला खूप मस्त लागतं. तर काही नाही, ते गडंग घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, त्याचं पीठ बनवायचं आणि मस्तपैकी खमंगाचं थालपीठ बनवायचं. तर तुम्ही बघू शकता एक घाणा करून घेतलेला आहे. आता आपण दुसरा घाणा बनवतोय. आता कढई खूप मस्त तापलेली आहे आणि आता ह्या ज्या लाह्या आहेत त्या तर खूप फास्ट झालेल्या आहेत. हार्डली दोन मिनटामध्ये आपण छान भांडभर लाह्या आरामात बनवून घेऊ शकतो. तर मैत्रिणींनो, ह्या नागपंचमीला तुम्ही देखील लाह्या नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर कढई मस्त तापली आहे आणि आता बघा लाह्या एकदम फटाफट फुटायला सुरुवात होतीये. ह्याला असं चमच्याच्या साह्याने किंवा ह्या झाऱ्याच्या साह्याने थोडंसं हलवून घ्यायचं आहे. फक्त झाकण ठेवायचं म्हणजे ह्या लाह्या अगदी ओटाभर पांगणार नाही, सगळ्या गॅसवर उडणार नाहीत. तर आता बघू शकता तुम्ही लाह्या उडायला सुरुवात झालेली आहे. अतिशय मस्त रेसिपी आहे, करताना देखील खूप छान वाटतं. स्वतःच्या हाताने एखादी गोष्ट करण्यामध्ये जो आनंद आहे ना, तो मार्केटमधून विकत आणण्यामध्ये तर बिलकुलच नाही आहे. तुम्ही बघू शकता लाह्या कशा मस्त तडतड फुटायला लागल्यात ते. तर मी हार्डली वाटीभर ज्वारीमध्ये जेवढ्या तुम्हाला बाउलमध्ये लाह्या दाखवल्या आहेत तेवढ्या भाजून घेतलेल्या आहे. तर थोडंसं असं पॅन हलवून घ्यायचं आहे, फक्त ते वरचं काचेचं झाकण खाली पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने मी सगळ्या लाह्या मस्तपैकी भाजून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या मी काढून घेणार आहे. Recipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. नागपंचमीला तुम्ही लाह्या बनवणार आहेत की नाही ते देखील सांगा. व्हिडिओ कसा वाटला, काही सजेशन असतील ते देखील तुम्ही मला सांगू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा. भेटूया माझ्या पुढच्या अशाच एका पारंपरिक नवीन रेसिपीमध्ये, किंवा तुम्हाला कुठला व्हिडिओ हवा असेल तर त्या रेसिपीमध्ये पण आपण भेटायला तयार आहोत. तर व्हिडिओ नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.